ladki bahin योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शून्य टक्के व्याजदरात कर्ज, तर लाडक्या बहिणींसाठी शासनाने सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शून्य टक्के व्याजदरात तुम्हाला कर्ज मिळणार आहे आणि किती रुपये कर्ज तुम्हाला मिळणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणीसाठी जे आत्मनिर्भर होण्यासाठी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी शासन त्यांना काय मदत करणार आहे आणि शून्य टक्के त्याला व्याजदर असणार आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंना पुढे लाडक्या बहिणींना बघा, लाडक्या बहिणींना एक लाख रुपयापर्यंत कर्ज, तेही झिरो टक्के व्याजदराने. बघा, तर एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला हे जे लोन आहे ते कर्ज मिळणार आहे. तर कशा पद्धतीने मिळा मिळणार आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथं बघू शकता, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना सरकारकडून दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतातच, पण आता त्याचबरोबर राज्य सरकारकडून महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी एक लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते उपलब्ध करून दिले जाणार आहे, तेही शून्य टक्के व्याजदराने. या निर्णयांमुळे लहान उद्योग, स्वयंरोजगार आणि महिलांचे आर्थिक सक्षमीकरण यालाही मोठी चालना मिळणार आहे. बघा, तर संपूर्ण माहिती काय आहे, काय काय तुम्हाला करावं लागणार आहे पुढे बघा. तर बघा, झिरो टक्के व्याजदराने एक लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते कसं मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी राज्य सरकारकडून आणखी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. आता मुंबई बँकेच्या माध्यमातूनच लाभार्थी महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना शून्य टक्के व्याजदराने एक लाख रुपयांपर्यंत कर्ज दिले जाणार आहे. तर त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, त्या बहिणींसाठी सुरू करण्यात आलेल्या कर्ज योजनेअंतर्गत महिलांना एकट्या किंवा गटामध्ये पाच ते दहा महिला एकत्रित मिळून स्वतःचा कोणताही व्यवसाय सुरू करू शकता. बघा, पाच ते दहा महिलांना हे लोन मिळणार आहे एकत्र आणि ते तुम्ही पाच ते दहा महिला एकत्र येऊन हे लोन घेऊ शकता एक लाख रुपये आणि तुम्ही कोणताही छोटा मोठा व्यवसाय करू शकता, असे शासनाचं जे आहे ते म्हणणं आहे. बघा, पुढे बघा, तर बघू शकता कर्जाची मर्यादा एक लाख रुपयापर्यंत असून या कर्जावर कोणतेही व्याज दिले द्यावे लागणार नाही. अर्ज सादर केल्यानंतर व्यवसायाची शहानिशा केली जाईल आणि नंतर लगेच कर्ज मंजूर केले जाईल. यामुळे लाडकी बहीण योजनेमधून योजनेतून आता महिलांना दर महिन्याला फक्त पंधराशे रुपयांची आर्थिक मदत नव्हे तर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आत्मनिर्भरतेची म्हणजे संधी आणि आर्थिक स्वावलंबनाची दिशा मिळणार आहे. बघा, राज्य सरकारकडे केलेली ही घोषणा लाडकी बहीण योजनेला खऱ्या अर्थाने आत्मनिर्भरतेकडे नेणारी आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी अपडेट. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे. पुढे बघा, तर त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. बघा, बघू शकता तुम्ही, जे एकवीस ते पासष्ट वयोगटात महिला बसत आहेत तर त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा, कंटिन्यू पूर्ण बघा. तर एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला ते लोन आहे ते दिले जाणार आहे. तर बघा, तुम्हाला जो फॉर्म आहे तो फॉर्म भरावा लागणार आहे. ठीक आहे, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ते कर्ज मंजूर केले जाईल, ते तुमचे चौकशी करतील की तुमचं स्टेटस तपासतील ते काय आहे काय नाही, नंतरच तुम्हाला हे लोन मंजूर केलं जाईल. आणि त्यात बघू शकता की महिलांसाठी पाच ते दहा महिलांसाठी हा गट तयार केला जाणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाची गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला जर जून महिन्याचा हप्ता आहे पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुम्हाला एकवीसशेसुद्धा मिळू शकतील, परंतु आता सध्या तरी तुम्हाला जून महिन्याचे एकवीसशे पंधराशे रुपये जमा होणार आहेत आणि शून्य टक्के व्याजदराने तुम्हाला एक लाख रुपयांचे जे लोन आहे ते सुद्धा दिले जाणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. या निर्णयामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांना स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय, शिलाई मशीन वगैरे जे छोटा मोठा व्यवसाय आहे गृहोद्योगासाठी, पापड उद्योग वगैरे सर्व जे काही पण ते करू शकतात. ब्युटी पार्लर वगैरे जे ज्यांना लागत असते सर्व महिला ते करू शकतात खर्च. तर अशा प्रकारे बघू शकता ज्यांना ज्यांना गृहउद्योगासाठी मशीन शिलाई उद्योग आहे, काही नवनवीन जे आहेत गृहउद्योग तर ते महिला करू शकतात. तर बघा, पॅकिंग वगैरे आहे, म्हणजे जे आहेत कटलरी वगैरे ते सुद्धा ते व्यवसाय त्या कर्जाद्वारे ते करू शकतात. तर अशा प्रकारे बघा, महिला ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणात महिलांना सुविधा देण्यात आलेली आहे आणि ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट असते, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट, महत्त्वाची माहिती आणि लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. एकवीसशे रुपयेसुद्धा तुम्हाला लवकरच मिळतील, परंतु आता सध्या तुम्हाला पंधराशे रुपये दिले जात आहे. त्यानंतर तुम्हाला हे कर्ज आता कोणता तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे, काय करावं लागणार आहे, यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ती माहिती मी तुम्हाला देणारच आहे. परंतु आता सध्या तरी तुम्हाला हे जे कर्ज आहे ते दिलं जाणार आहे. ठीक आहे, तर जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत. तर जास्तीत जास्त मला ना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे लाडक्या बहिणीसाठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी घेऊन येतो. ठीक आहे, तर जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.